पनीर म्हटलं की कदाचित तुमच्याही तोंडाला पाणी सुटेल. हॉटेलमध्ये paneer tikka masala खाणं अनेकांना आवडतं, मात्र paneer tikka curry masala घरीच तयार झाला तर? या व्हिडिओच्या माध्यमातून paneer tikka masala ही रेसिपी घरीच कशी बनवावी या संदर्भात माहिती दिली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आता आपण पनीर टिक्काची रेसिपी पाहूया कशी करायची ते. स्वादिष्ट पनीर बनवण्यासाठी आपल्याकडे हे अद्रक लसणाची पेस्ट आहे, हे टोमॅटो दोन टोमॅटोची गिरवी करून घेतलेलं आहे, हे दोन कांदेची गिरवी करून घेतलं आहे, अर्धा किलो पनीर बारीक काप करून घेतले आहे, हे तूप घेतलं आहे, हे तुपात काजू भाजून घेतले आहे, हे मगाचं बी गवळं गवळं भाजून घेतलं आहे, हे बेसन पीठ भाजून घेतलं आहे, हे तीळ भाजून घेतले आहेत, paneer tikka masala आहे, हा हळद, तिखट, गरम मसाला, मराठा गरम मसाला आणि हे खडा मसाला आणि हे जिरं आणि मीठ स्वादानुसार. दुधामध्ये हा paneer tikka masala थोडासा ॲड करून घेतला आहे, असं तयार करून घेतला आहे. हे साहित्य आपल्यासाठी लागणार आहे. कढई गरम करायला ठेवूया, हे तूप टाकूया. आता आपण ह्या पनीरच्या कापावर हे मसाले टाकून घेतले होते, मिक्स करून घेऊया. आता हे तुपात छान परतून घेऊया. आता हे असं छान पाच मिनटं परतून घेऊया तुपामध्ये. चांगलं परतून घेतल्यावर पनीर टिक्काच्या भाजीला चांगली चव येते, पनीर कच्चा असा लागत नाही. असं आपण थोडंसं मीठ ॲड करूया, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. त्या पनीर टिक्काच्या मसाल्यामध्ये मीठ असल्यामुळं ह्याला मीठ जास्त टाकायची गरज नसते. आता थोड्या वेळ दोन मिनटं झाकून घेऊया. ते शिजत आहे तोपर्यंत आपण हे भाजलेले बेसन पीठ, भाजलेले तीळ, हे भाजलेलं मगाचं बी एकत्र करून घेऊ. तुपात भाजलेले काजू त्यात टाकून ह्याची एकसारखे बारीक करून घेऊया. हे अशा प्रकारे बारीक करून घेऊया. कढई मांडू, कढईमध्ये तेल टाकू, जिरं टाकून घेऊया. ह्यामध्ये खडा मसाला, पान, जिरं आणि कांद्याची पेस्ट ॲड करून घेऊन छानपैकी परतून घेऊया. कांदा चांगला लालसर होऊन देऊ. कांदा कच्चा राहिला तर पनीरची टेस्ट बिघडून जाईल. कांदा होत आला आहे, आता त्यामध्ये टोमॅटोचे प्युरे टाकून घेऊ. आता दोन मिरच्या मधून दोन तुकडे करून टाकून दिलेत. छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. टोमॅटोची प्युरे करताना आपण टोमॅटोतला आतमधला गर काढून घ्यायचा आणि मग ते बारीक करायचे, म्हणजे भाजी आंबट होत नाही जास्त. मसाला आणि दूधचं मिक्सचर केलेलं ते ह्यात टाकून ते तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. ह्यामध्ये सर्व मसाले टाकून देऊया. Paneer tikka masala सुरुवातीला जे साहित्य घेतलं होतं ते सर्व ह्यामध्ये टाकून देऊया. हे सर्व मसाले परतून घेऊया दोन मिनटं. पण ते काजू, मगाचे बी, तीळ त्याचे बारीक पेस्ट केलेलं ते ह्यात टाकून देऊया. तेलात थोडं दोन मिनटं परतून घ्यायचं. ऑलरेडी सर्व काही भाजूनच घेतलं आहे, त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही, फक्त त्यात मिक्स करून घ्या. काही पाणी तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात पाणी तुम्ही ओतू शकता. ह्याच्यामध्ये दोन ग्लास मी पाणी वापरलं आहे. तुम्हाला किती पाहिजे, किती घट्ट करायचं त्या अंदाजे तुम्ही ओतू शकता. आता हे उकळलं आहे. आता हे छान मस्तपैकी उकळून झाले आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये आहे आता ह्यामध्ये टाकून घेऊया. आता हे एकत्र करून घेऊया आणि आपली paneer tikka रेसिपी रेडी झाली आहे. कोथिंबीर टाकून पनीर टिक्क्याची रेसिपी मस्तपैकी तयार आहे.
तर अशा प्रकारे hotel style paneer tikka curry masala घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा. Amita Shinde, news eighteen local, Wardha.